नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण या कोथिंबीरच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. शेतकरी बंधूंनो, बरेच शेतकरी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये उन्हाळी कोथिंबीर करत असतात. अतिशय महत्त्वाचं हा live स्ट्रीम मी तुमच्याशी बनवत आहे. शेतकरी बंधूंनो, आता तुम्ही पाहू शकतायत हे कोथिंबीर पेरणी करून 12 दिवस कंप्लीट झालेले आहेत. तर या शेतकऱ्यांनी पाणी नियोजनासाठी रेन पाईपचा वापर केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, 100% फुल जर्मिनेशन झालेलं आहे. तुमच्याशी थोडं व्हिडिओमध्ये अंधुक अंधुक दिसत असेल, परंतु अक्षरशः तुम्ही पाहू शकतायत, हे बघू शकतात जर्मिनेशन फुल फुल झालेलं आहे. कसल्या प्रकारची वाढ नाही, कसल्याही प्रकारची समजा बियाणं मर झालेलं नाही किंवा उगून आलेलं आहे, उगून नाही आलेला, असं काहीच प्रकार इथं झालेलं नाही. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय परफेक्टली माहिती अशी सांगणार आहे. उन्हाळी कोथिंबीर जर तुम्ही करणार असाल किंवा करत असाल तर जसं तुम्ही वरील थंबनेल पाहिलं असेल की पेरणीपासून तर बियाणे उगवणपर्यंत आपल्याला पाणी नियोजन कसं करायला पाहिजे जमिनीच्या अवस्थेनुसार. जर जमीन काळी कसदार असेल, जर आता सध्याला एक जमीन काळी कसदार नाही, बऱ्यापैकी मुरमाड आहे, पाणी सोडणारी जमीन आहे, काही टप्प्यामध्ये तुम्हाला थोडं ब्लॅक सॉईल दिसत असेल, काही भागामध्ये मुरमाड दिसत असेल, तुम्ही पाहू शकता इथं. तर शेतकरी बांधवांनो, आता सांगणार आहे की आपल्याला ज्या दिवशी पेरणी केलेलं आहे आपण आणि उगवणीपर्यंत, आता हे बियाणं कास्ती आहे, तर बियाणे कास्तीला कमीत कमी 12 ते 13 दिवस लागत असतात उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बाहेर निघायला, जमिनीच्या जमीन कशीही असो. परंतु त्या दरम्यान आपल्याला पाणी नियोजन कसं करायला पाहिजे. आता 100% शेतकरी उन्हाळी कोथिंबीर जर करायचं असेल तर रेन पाईपचाच वापर करत असतात. तर रेन पाईपच्या माध्यमातून आपल्याला पाणी नियोजन कसं द्यायला पाहिजे. शेतकरी बंधूंनो, ज्या दिवशी तुमची पेरणी झालेली आहे त्या दिवशी, ज्या दिवशी तुमची पेरणी झालेली आहे त्याच दिवशी किमान एक एक जागेवरती एक एक तास रेन पाईप चालवण्यात यावे. असं समजा की 1 एकर तुम्ही कोथिंबीर पेरलेलं आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही रेन पाईप टाकून घेतला असेल किंवा कुणाकडे दोनच रेन पाईप असू शकतात, दोन रेन पाईपवरती पण कोथिंबीर शेती होऊ शकते. हे रेन पाईप तुम्ही पाहू शकतात. हे रेन पाईप बंद झाल्यानंतर हेच रेन पाईप तुम्ही पुढे टाकू शकता, तोपर्यंत तुम्ही तो रेन पाईप चालू ठेवू शकता. असं काही नाही की संपूर्ण शेतीला तुम्ही रेन पाईप करून सोडावे, परंतु जर आपल्याला व्यवस्थित कोथिंबीर जर करायची असेल तर रेन पाईप केलेलं कधीही बेस्ट आहे. रेन पाईप आपल्याला उचलायची गरज पडत नाही. शेतकरी बंधूंनो, तर राहिला विषय असा की पेरणी झाल्या झाल्या त्याच दिवशी, ज्या दिवशी पेरणी होणार आहे संध्याकाळच्या टायमिंगला किंवा समजा दुपारच्या टायमिंगला बियाणं उगवल्यानंतर आपल्याला थोडं टेम्परेचरच्या हिशोबाने थोडं फरक वगैरे पडत असतो, परंतु उगवण्यापर्यंत पाणी तुम्ही दिवस पण देऊ शकतायत, रात्रीला पण देऊ शकताय, तशी काय अडचण येणार नाही. परंतु सहजासहजी जर वातावरण थंड असेल, थंड वातावरणात दिलेल्या समजा रात्रीच्या टायमिंगला दिलेलं कधीही फायदेशीर राहील. तर शेतकरी बंधूंनो, तर ज्या दिवशी पेरणी झाली त्याच दिवशी किमान एक एक जागेवरती एक एक तास पाणी चालवण्यात यावे रेनपाईपच्या माध्यमातून. आणि शेतकरी बांधवांनो, जर कोणाकडे जर स्प्रिंकलर जर असेल तर किमान स्प्रिंकलर संपूर्ण क्षेत्राला तुम्ही चालवू शकतात. परंतु शेतकरी बांधवांनो, अतिशय महत्त्वाचं सांगतो मी, ऐका. किमान 8व्या आणि 9व्या दिवशी स्प्रिंकलरने पाणी तुम्ही कोथिंबीर शेतीला देऊ नका. म्हणजे पेरणी झाल्यापासून 8व्या आणि 9व्या दिवशी बऱ्यापैकी त्या दरम्यान कोथिंबीरचे कोंब, त्याची बारीकले बारीक मुळा वगैरे हे बऱ्यापैकी मातीच्या अलगद येऊन बसलेले असतात, माती कडक झालेली असते. त्या दरम्यान जर आपण स्प्रिंकलरचं पाणी जर दिलं तर कुठेतरी बियाण्याला मार लागण्याचे चान्सेस असतात, कोथिंबीरचे पानं पिवळे पडतात, माती बऱ्यापैकी गरम होऊन तिथल्या तिथं हिट लागण्याचे चान्सेस असतात, ते पाण्याचा मार बसू शकतो त्याच्यावरती. म्हणून असं समजा की त्याच्या अगोदर तुम्ही 2 पाणी स्प्रिंकलरने देऊ शकतात, परंतु तिसरं वालं पाणी जे आहे ते तुम्ही डायरेक्ट रेन पाईपने देत चला. शेतकरी बांधवांनो, आता या शेतकऱ्याने आपण पाहू शकताय पेरणी करून आज इथं 12 दिवस कंप्लीट झालेला आहे. तर 12 दिवसाच्या अंतराने या शेतकरीने 5 वेळेस रेन पाईपच्या माध्यमातून पाणी दिलेलं आहे. जमीन काळी कसदार नाही, जमीन थोडं मुरमाड टाईप आहे, पाणी सोडून देणारी जमीन आहे, तुम्ही पाहू शकता इथं. तर एक दिवस आड या शेतकऱ्यांनी एक एक जागी अर्धा ते पाऊण तास, अर्धा ते पाऊण तास असं 5 वेळेस इथपर्यंत पाणी लावलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता शेतकरी बांधवांनो, संपूर्ण प्लॉटमध्ये 100% जर्मिनेशन झालेलं आहे. थोडं तुम्हाला अंधुक दिसत असेल, बघा शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकताय कुठेहीच बियाण्याची उगवण झाली नाही म्हणून असं काही नाही, 100% जर्मिनेशन आहे, कुठल्याही प्रकारची मर नाही, झीज पण नाही. आणि तुम्ही बघू शकता शेतकरी बंधूंनो, सध्याला कोथिंबीर 2 पानाच्या अवस्थेमध्ये आलेली आहे, हे तुम्ही पाहू शकता इथं. शेतकरी बंधूंनो, तुमच्याशी कळालं असेल की उन्हाळी कोथिंबीर केल्यानंतर आपल्याला पाणी नियोजन कसं द्यायला पाहिजे. तर एक दिवस आड, एक दिवस आड आपल्याला पाणी देणं गरजेचं आहे, जोपर्यंत बियाणं बाहेर निघणार नाही तोपर्यंत. हा शेतकरी बंधूंनो, अतिशय महत्त्वाचं, जमीन तुमची काळी कसदार असो या मुरमाड असो या पाणी सोडणारी असो, तर अलगद जमिनीमध्ये फक्त बियाणं 1.5 इंचापर्यंतच बियाणं पडावं, त्याच्या खाली बियाणं पडू नये. शेतकरी बंधूंनो, ह्याची थोडी काळजी घेणं गरजेचं आहे, तो एक तुमच्याशी त्याचा एक फायदा होईल. शेतकरी बंधूंनो, जसंही बियाणं आपलं बाहेर निघणार आहे त्या दरम्यान बरेच शेतकरी 12व्या आणि 13व्या दिवशी फवारणी करायचं ठरवत असतात. परंतु शेतकरी बांधवांनो, अशा अवस्थेमध्ये तुम्ही पाहू शकतात, अशा अवस्थेमध्ये फवारणीचा काही पुरेपूर वापर होणार नाही. म्हणून असं समजा की आता हे बियाण्याचे पानं आहेत, हे काय पिकाचे पानं म्हणजे जसं त्याला चिरकं पान जे येत असतो, गोलाकार पान अजून आलं नाही, तिसरं पान इथं फुटलेलं नाही. ज्यावेळेस तिसरं पान फुटणार आहे, जसं तिसरं पान फुटलं की तसे कमीत कमी 3 ते 4 पान आल्यानंतर त्या दरम्यान तुम्ही फवारणी करण्यात यावी. शेतकरी बांधवांनो, अतिशय महत्त्वाचं आहे की मी कळकळीची विनंती आहे शेतकरी बांधवांनो तुम्हाला की उन्हाळी कोथिंबीरला तणनाशकाचा कसल्याही प्रकारचा वापर करूच जाऊ नका. शेतकरी बांधवांनो, बरेच ठिकाणी आम्ही गेल्या वर्षीपासून त्याच्या अगोदर पण पाहत आहेत, जिथं जिथं उन्हाळी कोथिंबीरला शेतकऱ्यांनी तणनाशक वापर केलेला आहे तिथं बरेच शेतकऱ्यांना अडचण आलेल्या आहेत. वाढ असो, किंवा वाढ खुंटणे, पिवळी पडणे, तिथल्या तिथं मरून जाणे असे बरेचसे प्रकार झालेले आहेत. आणि उलट तशा ठिकाणी बरेच शेतकऱ्यांचा खर्च पण वाढलेला आहे. कमी खर्चामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त उत्पन्न काढून घेता येईल तसं तुम्ही नियोजन करत चला. शेतकरी बांधवांनो, आपल्याला एक दोघं तिघे शेतकऱ्यांचे कमेंट आलेत. योगेश जाधव सर म्हणतात की पेरणी जास्त झाली आहे का? सर, पेरणी जास्त झाली ते सांगता येणार नाही आपल्याला. कॉमेडी व्हिडिओ, फन्नी जोक्स, बियाणं कोणतं वापरावं? शेतकरी बांधवांनो, आता बरेच शेतकरी आता लातूर सोडून, उस्मानाबाद सोडून किंवा मराठवाड्यातले शेतकरी सोडून बरेच ठिकाणी शेतकरी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कोथिंबीर करत असतात. तुमच्या मार्केटमध्ये ज्या बियाण्याला जास्त डिमांड आहे ते बियाणं तुम्ही वापर करू शकता. गावरान बियाणे ज्याची सेंट भरपूर प्रमाणामध्ये असावं, सुगंधित व्हेरायटी असावी आणि त्याला बरेचसे म्हणजे असं समजा की इजा वगैरे होऊ नये, मर वगैरे होऊ नये, करपा वगैरे होऊ नये, अशी दमदार व्हेरायटी तुम्ही वापर करत चला. संजय मोरे साहेब म्हणतात की रेन पाईपचा खर्च एकरी किती येतो? शेतकरी बांधवांनो, रेन पाईपचा एकरी खर्च किमान 7 ते 8 हजार रुपयेपर्यंत एकरी खर्च जात असतो. आता या शेतकऱ्याने कोटारी या कंपनीचा रेन पाईप वापर केलेला आहे. 40 mm ह्याची साईज आहे. शेतकरी बंधूंनो, तर एक बंडल जवळपास 810 रुपयाला या शेतकऱ्यांना दुकानदारांनी देण्यात आलेला आहे. कुठल्या ठिकाणी जास्त असू शकतो, कुठल्या ठिकाणी कमी जास्त असू शकतो, सांगता येणार नाही. तर 40 mmचा इथं रेन पाईप इथं या शेतकऱ्यांनी वापर केलेला आहे. शेतकरी बंधूंनो, अजून तुम्हाला अशीच परफेक्टली जर माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करण्यात यावे. आणि या प्लॉटची आपण एक 8-8 दिवसाच्या अंतराने प्लॉट निघेपर्यंत संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकणार आहेत. अवस्थेनुसार, त्याच्या पोझिशननुसार कधी काय केलेलं आहे, कोणती फवारणी केलेलं आहे, पाणी कसं दिलेलं आहे आणि नेमकं यदाचित जर मार्केट या प्लॉटला किती मिळालेलं आहे ते संपूर्ण आपण या व्हिडिओमधून आणि या चॅनलमधून तुमच्याशी दाखवणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप हार्दिक हार्दिक अभिनंदन. हा शेतकरी बांधवांनो, त्रिमूर्ती बामणे सर म्हणतात की रेन पाईप किती फूट टाकता येतो? सर, आता इथे तुम्ही पाहू शकता, इथं मी थोडं तुम्हाला पुढे दाखवतो. आता स्प्रिंकलरचा पाईप इथं वापर केलेला आहे या शेतकऱ्यांनी. तर दोन रेन पाईपमधलं अंतर जे आहे ते 20 फुटाचं ठेवण्यात आलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, उन्हाळी कोथिंबीर जर करत असाल तर वाऱ्याचं दिशा वगैरे भरपूर असू शकतो, वारा वगैरे येऊ शकतो. तर सहजासहजी एप्रिल आणि मेमधले जर प्लॉट जर असतील तर एक दोन रेन पाईपमधलं अंतर 18 फूटचं ठेवण्यात यावा. आता सध्याला टेम्परेचर हे बऱ्यापैकी वाढत असल्यामुळे या शेतकऱ्याने तेवढं काय जास्त अंतर कमी केले नाही, 20 फुटाचं ठेवलेलं आहे. हे स्प्रिंकलरचं पाईप आहे, तुम्ही पाहू शकताय 20 फुटाचं पाईप आहे हे. तर इथं या शेतकऱ्यांनी वन साईड कनेक्टर घेऊन दोन रेन पाईपमधलं अंतर 20 फुटाचं इथं ठेवण्यात आलेलं आहे. हे तुम्ही पाहू शकता इथं.
एप्रिलमध्ये कोथिंबीर येईल का? हो सर, एप्रिलमध्ये कोथिंबीर येते. जर पाणी व्यवस्थापन जर तुमचं व्यवस्थित जर असेल आणि त्याच्यातल्या त्याच्यात बियाणे जर दमदार जर असेल तर 100% एप्रिलमध्ये पण कोथिंबीर येऊ शकते. सर, शेतकरी बंधूंनो, अजून एक मला तुमच्याशी कळवायचं आहे, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कोथिंबीर शेतीमध्ये थोडं माल कमी निघत असतात, परंतु भावानुसार जर विचार जर केलं तर हे थोडं भाव जास्त असण्याचे भरपूर सारे चान्सेस असतात. म्हणजे असं समजा की थोडं माल पण जर कमी निघाला तर आपल्याला भाव जास्त मिळण्याचे भरपूर सारे चान्सेस असतात, म्हणून तिथे एक आपल्याला चांगला बेनिफिट होईल. शेतकरी बंधूंनो, अशीच काहीतरी माहिती घेऊन येऊयात. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. आपल्या व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करण्यात यावे.